90 KLPD एवढ्या क्षमतेचा हा इथेनॉलचा प्रकल्प सुरू करत असताना थोडासा गेल्या वेळेस काम सुरू असताना थोडासा उशीर झाला, परंतु हा प्रकल्प 5 मार्च 2024 ला सुरुवात झाला. या प्रकल्पातून 16,09,361 लिटर रेक्टिफाईड स्पिरिट तयार झालं आणि 7,04,174 लिटर इथेनॉलचं उत्पादन झालेलं आहे. हे सगळं करत असताना शेतकऱ्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांचा, कारण की साखर जी तयार होते ती काय कारखान्यात तयार होत नाही, ती जी तयार होते ती तुमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तयार होते. आणि मग त्याच्यासाठी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने विविध प्रकारचे योजना आणल्या. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम असेल, ताग बीचं वाटप असेल, ऊस बेण्याचं वाटप असेल, खाजगी ऊस लागवड असेल, ठिबक सिंचनासाठी अर्थसहाय्य जवळजवळ 60,000 प्रति एकरनी आपण देतो, त्याचं व्याज कारखाना भरत असतो. माती व पाणी परीक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ऊस रोपवाटिका आपण सुरू केलेली आहे. द्रवरूप जीवाणू खत प्रयोगशाळा असेल, त्या सगळ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचं काम करत आहोत. आता हे सगळं करत असताना आतापर्यंत कारखान्याने जी प्रगती केली याची दखल केंद्राच्या पातळीवर घेतली गेली, राज्याच्या पातळीवर घेतली गेली आणि जवळजवळ भीमाशंकर कारखान्याला आतापर्यंत 27 पुरस्कार मिळाले. हे 27 पुरस्कार मिळाले, त्याच्यामध्ये 14 देश पातळीवरचे पुरस्कार आहेत आणि 13 हे राज्य पातळीवरचे पुरस्कार आहेत. आता देश पातळीवरचे जे पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देशातील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचं यावर्षी जर पारितोषिक मिळालं ते सहाव्यांदा मिळालेलं आहे. मला तालुक्यातील शेतकऱ्यांचा आभार मानायचे की गेले 15 ते 20 दिवस शेतकऱ्यांमध्ये एक आगळा वेगळा उत्साह आहे. गावागावामध्ये शेतकरी आम्हाला बोलवतात आणि आमचा सत्कार घेतात. हे सत्कार करत असताना मी गावोगावी जाऊन सांगितलं की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला हे जे पारितोषिक मिळालं हे आमच्यासाठी काही नवीन नाही, आम्हाला दरवर्षी मिळतं. 2000 साली कारखाना चालू झाला, आज 2024 आहे, 24 वर्षात 27 वेळा पारितोषिक मिळालं. कधी राज्य पातळीवरचं, कधी देश पातळीवरचं, एखाद्या एखाद्या वर्षी दोन राज्य पातळीवरचं पण आणि देश पातळीवरचं पण पारितोषिक मिळालेलं आहे. आता मी सगळ्यांना सांगितलं, हे पारितोषिक काय चेअरमन म्हणून माझं कर्तव्य नाही. मला जर या कारखान्याच्या चेअरमन जरी वळसे पाटील साहेबांनी बसवलं नसतं तर मी काही हे पारितोषिक आणू शकलो नसतो. परंतु होतं काय, कधी कधी त्या निलेश पटवर्धनला मी जाऊन येऊन सांगेल, हा कधी कधी लग्नाच्या मंडपात गेलो का सुरू करतो, भीमाशंकर कारखान्याचे कर्तबगार चेअरमन आले. अरे बाबा, हात जोडून तुला सांगतो, माझ्या डोक्यात हवा घालू नको, जेणेकरून माझ्या डोक्यातली हवा काढायला फार वेळ लागतो. अशा प्रकारच्या हवा गेल्यानंतर काय होतंय आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. यावेळेस गावागावामध्ये सत्कार झाले. खरं श्रेय कोणाचं माहितीये? नामदार वळसे पाटील साहेबांचं श्रेय आहे. साहेबांनी घालून दिलेला पायंडा, साहेबांनी ज्या पद्धतीने शिस्त घालून दिलेली आहे भीमाशंकर कारखान्यामध्ये आम्हाला काम करत असताना, त्या शिस्तीला अनुसरून आम्ही सगळेजण काम करतो. या सगळ्यात महत्वाचं कोण आहे माहिती? सगळ्यात महत्वाचे आहेत आमचे अधिकारी आणि कामगार वर्ग. साहेब, आपण नेहमी सांगता की हा कामगारांचा आणि याचा याचा सिंहाचा वाटा आहे. तर मी आपल्याला विनंती करतो की आम्हाला या वर्षाचं जे पारितोषिक आहे ना, मी समर्पित करतो आमचे अधिकारी आणि कामगार वर्गाला. आता याचबरोबर विषय आला, सत्कार करत असताना 3200 रुपयाचा जो बाजार भाव दिला त्याच्याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांनी खूप मोठा आनंद व्यक्त केला. मी गावोगावी सांगितलं, शेतकऱ्यांना विचारलं, शेवटी आपल्याला माहिती आहे कारखान्याची FRP आहे 2790 रुपये. आपण पहिला हप्ता दिला 2950 रुपयाचा, 160 रुपये त्यावेळेस जास्त दिले. आता आपण 3200 रुपये विना कपात जाहीर केला.
आता 3200 रुपये विनाचा भाव जाहीर केला तो झाला 250, म्हणजे FRP पेक्षा आपण 410 रुपये जास्त दिले. बांधवांनो, आपल्यापेक्षा कितीतरी मोठे मोठे जुने कारखाने आहेत, त्यांची परिस्थिती आज FRP देण्याची सुद्धा नाही. परंतु शिस्तबद्ध काम असल्यामुळं हा आपण 3200 रुपयाचा बाजारभाव देऊ शकलो. आता हे देत असताना त्याचे जे काही निकष आहेत ते आम्ही जे 3200 रुपयाचा जो बाजारभाव दिला, मधल्या काळामध्ये काल परवा प्रभाकर बांगर हे शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे नेते असताना ते मला भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की 3500 रुपयाचा बाजारभाव दिला पाहिजे. त्यांना म्हणलं तुम्ही गणित समजून सांगा मला. ते म्हणले मला बॅलन्स शीटची कॉपी द्या, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची कॉपी द्या. मी त्यांना ती कॉपी दिली. त्यांनी राजू शेट्टी साहेबांना मला फोन लावून दिला. मी राजू शेट्टी साहेबांशी फोनवर बोललो. राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीटच्या जी तुम्ही मेल पाठवलेली आहे मला त्याचा अभ्यास करण्यासाठी एक 4 दिवसाची मुदत द्या. आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही हे सगळं देत असताना जो आम्हाला 27 ते 28 कोटीचा जो नफा झाला त्याला 11 लाखाचा जो नफा झाला त्याला 11 लाखांनी भागीदारी करून जेवढे काही राहिलं 2 कोटी रुपये जे काही शिल्लक राहिले ते सोडून आम्ही सगळे ते देण्याचं काम शेतकऱ्यांना केलेलं आहे. हे सगळं करत असताना शेवटी तुम्हाला अहवाल आला सगळ्यांना, अहवालामध्ये कारखान्याच्या एक प्रगतीचं पुस्तक सुद्धा पाठवलेलं आहे, मिळालं ना सगळ्यांना? तुम्हाला एक कल्पना देतो, कारखाना सुरुवातीला 2000 साली जरी चालू झाला तरी आपला कारखाना हा सुरुवातीच्या काळामध्ये ऊस नसल्यामुळे अडचणीत होता. जवळजवळ 2006-7 साली आपल्याकडे जवळ 17 कोटी रुपयाचा कारखान्याला लॉस होता एकंदरीत. मग 2006-7 साली माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब ज्यावेळेस वीज मंत्री होते त्यावेळेस आपल्याकडे को जनरेशनचा प्रोजेक्ट चालू झाला आणि हे को जनरेशनचा प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर 2015-16 या सालापर्यंत आपल्याला 17 कोटी रुपयाचा लॉस कमी करण्यामध्ये एवढा वेळ गेला. 2015-16 नंतर आपल्या कारखान्याने जी प्रगती केली त्याच्यात कधीही आपण मागे वळून पाहिलं नाही, सतत आपण प्रॉफिट मध्ये राहिलो. माळेगाव कारखाना 36 रुपयाचा भाव देतो. अरे हो, कारखाना देतो, कारखाना किती जुना आहे आणि कारखान्याच्या ज्या यांच्यामध्ये कोजनरेशनचा प्रोजेक्ट असेल, त्यांची कॅपॅसिटी असेल, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर जवळजवळ त्यांचं मेट्रिक टनाला पर मेट्रिक टनाला 364 रुपये हे त्यांच्याकडं जास्त प्रॉफिट आहे आपल्यापेक्षा. माळेगाव कारखान्याचा जो आहे तो 285 रुपये, त्यांचा प्रॉफिट जास्त म्हणजे आपण कुठे कमी नाही. पण बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी पुढे अगोदर केलेल्या आहेत, आपल्याकडं इथेनॉलचा प्रोजेक्ट आता यावर्षी चालू झाला. बोलतील ना, तुमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे, आपण काय घरी पैसे घेऊन जात नाही, जे काय पैसे वाढणार आहेत ते तुमच्याच पदरात पडणार आहे. होतं काय माहितीये का, काही लोकांचा डाव असा आहे की तुम्हाला भुंगेरे माहितीये का? भुंगेरे भुंगेरे कधी भुंगेरे ओलावाचा पाऊस झाला का भुंगेरे सुटतात. असे काही भुंगेरे सोडायचे काम सुरू आहे. आणि भुंगेरे जर पकडले नाही तर भुंगेऱ्यांची काय होते हो? काय होते? उन्नी होते का नाही? आणि उन्नी काय करते? हा, ते या काही लोकांचा डाव काय आहे माहितीये का, जेवढा चांगला कारखाना चालला असे भुंगे लोकांच्या डोक्यात सोडायचं आणि कशा तरी पद्धतीने याला खो घालायचा. अरे 3500 रुपयाचा भाव देऊ आहो, 3500 रुपयाचा भाव देऊन आपला कारखाना काय कर्जबाजारी करायचा का? आपल्या कारखान्याचा गुडगंगा कारखाना करायचा का? भीमाशंकर कारखाना ही तुमच्या दृष्टीने दूध दुभती गाय आहे की नाही? प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये यामुळे कुठे ना कुठेतरी दोन पैसे देण्याचं काम भीमाशंकर कारखान्यातून झाले. आपण पाहाल, भीमाशंकर कारखाना तयार झाल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीने दोन पैसे आले. याला कारणीभूत हा कारखान्याचं झालेलं काम किंवा कारखान्याच्या रूपातून तुम्हाला हमखास भाव मिळतो. आणि ते सगळं जे झालेलं आहे ते करत असताना आमच्या लक्षात आहे, डिस्टलरी प्रकल्प ज्यावेळेस इथं सुरू झाला त्यावेळेस इथल्या पण काही लोकांचं म्हणणं होतं आजूबाजूच्या किंवा आम्हाला प्रदूषण होईल, अजिबात होणार नाही. आम्ही त्या दृष्टिकोनातून जेवढी काळजी घ्यायची तेवढा प्रयत्न केलेला आहे. पाण्याच्या वापर प्रक्रिया करण्यासाठी MEME ची सिस्टीम लावलेली आहे, इन्सुलेशन बॉयलर आहे, CPU आहे, वायू प्रदर्शनासाठी ESP सुद्धा लावलेला आहे. मग आता भीमाशंकर कारखान्याने काही लोकांचं मधल्या काळामध्ये असं म्हणणं आलं आणि मधल्या म्हणण्यापेक्षा मी सहज त्याला सुद्धा प्रभाकर बांगर यांनीच मला परवा प्रश्न विचारला की तुम्ही शेजारच्या 39 गावातल्या 42 गावातल्या लोकांचे पैसे घेतलेले आहेत अनामत रकमा, आणि ह्या रकमा ज्या अनामत घेतलेल्या आहेत त्यांना शेअर्स का नाही देत? बरोबर आहे त्यांचं, परंतु मी त्यांना सांगितलं 2007, 7, 8, 7 आणि 8 साली याच प्रांगणामध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण एक ठराव पारित केलेला आहे आणि त्या ठरावात जो प्रस्ताव आपण जो ठराव पारित केला त्याच्यामध्ये या भागातील लोकांना शेअर्स देण्याच्या संदर्भामध्ये तो ठराव पारित करून आपण तो प्रस्ताव साखर आयुक्तांकडे दिलेला आहे. त्याच्यामध्ये कायदेशीर अडचण आपल्याला माहित नव्हती. सगळे म्हणतात वळसे पाटील साहेब मंत्री आहेत, सहकार मंत्री आहेत, पसरवण्याचं काम काय करतात? साहेबांना तर काय शक्य आहे? अरे बाबांनो, साहेबांना शक्य आहे, पण कायद्याच्या बाहेर साहेबांना जाता येतं का? शेवटी कायदा तो कायदा आहे. पण याच्यासाठी तुम्ही म्हणाले याला सांगतो याला सांगतो याला मी सांगतो, कारण की हा प्रस्ताव आपला गेला, कुठे गेला? साखर आयुक्तांकडे गेला. या प्रस्तावाला घोडगंगा सहकारी साखर कारखाना, संत तुकाराम सहकारी साखर कारखाना, विघ्नहर सहकारी साखर कारखाना या साखर कारखान्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आणि तो प्रस्ताव अजूनही त्याच्यामध्ये पेंडिंग आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखाना तर हायकोर्टामध्ये गेला. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने हायकोर्टामध्ये जाऊन ऑर्डर आणली की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आमच्या भागामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर देता येणार नाही, अशा पद्धतीची हायकोर्टाची ऑर्डर आहे. मग आता हे सगळं करत असताना प्रयत्न हे करण्याचे प्रयत्न करायचे काम चालू आहे. सगळ्यांना माहिती आहे, फक्त मगाशी सांगितले ना, हे भुंगेरे सोडायचे आणि लोकांना स्वतःच्या लोकप्रियतेसाठी फक्त लोकांची दिशाभूल करायची, अशा पद्धतीचा हा सगळा याच्यामधला डाव आहे. आता अशा पद्धतीची विनंती तुम्हाला मी करतो. कारखान्याने या वर्षी चांगल्या गळ्यात चांगला केले, परंतु पाऊस चांगला झाला आणि पाऊस चांगला झाला. मी आता सहज आमचे आकडे पाहिले, गेल्या वर्षी या आपल्या परिसरामध्ये 5283 हेक्टरची लागवड झाली होती. या वर्षी जी लागवड झालेली आहे ती 3693 हेक्टरची झाली. आता जवळजवळ 1600 ते 1700 हेक्टरची कमी लागवड झालेली आहे. त्याचा धोका पुढच्या वर्षी ऊस कमी मिळण्यामध्ये होणार आहे.